या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
सत्तर फूट रोड परिसरात गल्लीबोळातील अनाधिकृत भाजी विक्री करणाऱ्यांचे अतिक्रमण हटवा यांसाठी सह्यांची मोहीम. सोलापूर पूर्व भागातील सत्तर फूट रोडवरील अनाधिकृत भाजी विक्रेत्यांचे अतिक्रमण महानगरपालिका प्रशासनाने हटवल्यापासून सत्तर फूट रोडच्या परिसरातील गल्लीबोळात भाजी विक्रेते बसत आहेत. त्याविरोधात मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने सह्यांची मोहीम राबवण्यात आली. सत्तर फूट रोडवर बेकायदेशीररित्या अतिक्रमण करून भाजी व फळ विक्रेते बसत असल्याने अनेक अडचणी, अपघात आणि रहदारीस अडथळा होत असल्याने महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या मार्गदर्शनाने अतिक्रमण विभागाकडून अतिक्रमण हटाव धडक मोहीम हाती घेतल्याने सत्तर फूट रोड मोकळा झाला आहे. परंतु परिसरातील नरसिंह झोपडपट्टी, कुंची कोरवी वस्तीकडे जाणारा रोड, विजयनगरकडे जाणारा रस्ता, माधवनगर रस्ता, गणापुरम कलेक्शनपासून विजयनगरकडे जाणारा रस्ता, त्याचबरोबर इतर गल्लीबोळातील भाजी विक्रेत्यांचे अतिक्रमण वाढले आहे. त्यामुळे परिसरातील दुकानदार, वाहनधारक व रहिवाशांना मोठा त्रास होतो आहे. हे सोलापूरच्या विकासाला बाधा येणारी बाब आहे. म्हणून सदर अतिक्रमण हटवण्यासाठी मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने सह्यांची मोहीम हाती घेण्यात आली. त्यावेळी रहिवासी यांनी अतिक्रमणाबाबत तीव्र विरोध करून आपल्या अडचणी सांगितल्या आणि अनेक वेळा हे सर्व भाजीवाले आमच्याशी भांडण देखील करतात असे म्हणाले. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली सह्यांची मोहीम हाती घेतलेल्या शिष्टमंडळात सोहेल शेख, प्रसाद जगताप, संतोष जाधव, विठ्ठल कुराडकर, लक्ष्मीकांत कोडम, पप्पू शेख, शरणप्पा जगले, रेखा अडकी, राधिका मिट्टा, सविता दासरी, लक्ष्मी गुंटला, विजयालक्ष्मी रच्चा यांच्यासह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.